आज सामनाच्या मुखपत्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केल्याची चर्चेला महाराष्ट्रामध्ये उलटसुलट प्रतिक्रिया येत आहेत. यावर प्रतिक्रिया देताना विरोधी पक्षनेता अंबादास दानवे काय म्हणाले ते पाहूयात.
आज सामनातून मुख्यमंत्र्यांचं कौतुक करण्यात आलेलं आहे.
चांगलं आहे ना का मुख्यमंत्र्याचं कौतुक करून याच्यातला थोडी भाग असतो आणि सामनाने कौतुक करून याच्यातला थोडी भाग असतो. चांगलं गोष्टी असेल तर त्याचं कौतुक सामनातून होत असतं आणि त्यातल्या त्यात आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं तर त्याचं काही आणखी जास्त कौतुक करायला पाहिजे, काय अडचण नाही.
तुम्ही मुख्यमंत्र्याचं कौतुक केलं त्याच्याबद्दलच कौतुक व्यक्त केलं जाते.
<laughs> असं नाही, ज्या चांगल्या गोष्टी त्याला चांगल्या म्हटल्या पाहिजे. प्रत्येक गोष्टीला नाव ठेवणं, टीका करणं अं, यालाही काही अर्थ नसतो. ज्या चांगल्या गोष्टी होत आहेत, चांगल्या गोष्टी प्रयत्न करतात, किमान होतील न होतील पुढचा भाग वेगळा, पण प्रयत्न होत आहे तर त्याचं मला वाटतं आपण स्वागत केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं अं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आता तेवढं केलं म्हणजे सगळं थांबेल अशातला काही भाग नाही. याच्यातले फार एका चढ एक लोक आहेत, त्यांना अनुभव आहे सगळ्यांचा, आणखी जास्त येईल, परंतु किमान सुरुवात तसा करण्याची एक नैतिकता, मानसिकता त्यांनी ठेवली, त्याचं मला वाटतं अभिनंदन केलं पाहिजे.